जागतिक महिला दिन का साजरा करतात? तर 100 वर्षाआधी अमेरिका आणि ब्रिटन या युरोपमधल्या पुढारलेल्या देशांमध्ये महिलांना त्यांच्या हक्कासाठी लढावं लागलं, त्यांच्या मताधिकारासाठी लढावं लागलं आणि त्याकरता 1908मध्ये, सन 8 मार्च 1908मध्ये त्या न्यूयॉर्कमध्ये 15,000 महिलांनी निदर्शनं केली, मोर्चा काढला. त्यांच्या अनेक मागण्या होत्या, जसं की वेतन वाढ व्हावं, कामाचे तास कमी व्हावे आणि त्यातच एक मताधिकार त्यांना मिळावा, याकरता ह्या महिला भरपूर लढल्या. पाश्चात्य देशांमध्ये सगळीकडे संघर्ष सुरू होता. अशातच 1910मध्ये कोपनहेगन इथे वर्किंग वुमेनची एक परिषद भरली. या परिषदेमध्ये 100 देशांच्या 17 प्रतिनिधी तेथे उपस्थित होत्या. याच कॉन्फरन्समध्ये क्लारा झेटकिन या महिलेनं एक प्रस्ताव मांडला. तिने सुचवलं की वर्षातला एक दिवस म्हणजे 8 मार्च हा internationalwomen'sday म्हणून साजरा करावा. या प्रस्तावाला तिथे उपस्थित असलेल्या सगळ्यांचीच एकमुखानं मान्यता मिळाली. पण प्रत्यक्षात 1975मध्ये हा दिवस internationalwomen'sday म्हणून साजरा करायला सुरुवात झाली. तसंच 1975 हे पूर्ण वर्ष युनोनं इंटरनॅशनल विमेन इयर म्हणून साजरं केलं आणि त्यानंतर महिलांच्या संघटनांना बळकटी मिळाली. अशा रीतीनं 8 मार्च हा दिवस स्त्रियांच्या अधिकाराचं आणि संघर्षाचं प्रतीक म्हणून आपण विमेन्स डे म्हणून साजरा करतो. 1996 पासून या दिवसाकरता एक थीम ठरवण्यात आली आणि या वर्षीची म्हणजे 2025ची थीम आहे सर्व महिला आणि मुलींसाठी हक्क, समानता आणि सक्षमीकरण. या मुख्य विषयाअंतर्गत या वर्षीचा internationalwomen'sday साजरा होणार आहे. युनोनं सांगितल्याप्रमाणे या दिवसाचे तीन रंग मानले जातात, जांभळा, हिरवा आणि पांढरा. जांभळा रंग न्याय आणि प्रतिष्ठेचं प्रतीक आहे, हिरवा रंग आशेचं प्रतीक, तर पांढरा रंग हा शांतता आणि पावित्र्याचं प्रतीक आहे. तर भारतात सर्वप्रथम 8 मार्च 1943 पासून internationalwomen'sday साजरा करण्यात येतो. तेव्हा तुम्हा सर्वांना इंटरनॅशनल विमेन्स डेच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा. Thank you.